आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनता हायस्कूल इथं संविधान दिन उत्साहात साजरा. हमारा संविधान हमारा स्वाभिमान घोषणेनं दणाणली जनता हायस्कूल. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तसेच गायत्री माता प्री प्रायमरी प्राथमिक विद्यामंदिर शिंदखेडा इथं दिनांक एकवीस नोव्हेंबर बुधवार रोजी संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य एस एस पाटील व निरीक्षण अधिकारी डी एच सोनवणे यांच्या शुभ हस्ते संविधानाचे जनक विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. याप्रसंगी पर्यवेक्षक बी जे पाटील, ज्येष्ठ लिपिक किशोर गोरख पाटील, उपशिक्षक Jatin Borse, A T Patil, R U Pokale तसेच उपशिक्षिका N J Desale, V H Patil व आर ए पाटील आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमात संविधान दिनाचं औचित्य साधून सर्व शालेय विद्यार्थ्यांना संविधान प्रास्ताविकतेचं सामूहिक वाचन करण्यात आले. उपशिक्षक जतीन बोरसे यांनी सामूहिक वाचन घेतले. तसेच उपशिक्षिका आर ए पाटील यांनी संविधानाविषयी माहिती विद्यार्थ्यांना दिली असून आर यू पाकळे यांनी सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीर हुतात्म्यांची आठवण करून देत त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ए टी पाटील यांनी तर कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांचे आभार जतीन बोरसे यांनी मानले. उपसंपादक अशोक गिरासे.
असा मानला जात असतो. भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशाला चालवण्यासाठी एक ठोस, लोकशाहीवादी आणि सर्वांना समान अधिकार देणारा नियम आवश्यक होता. त्यामुळे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान तयार करण्यासाठी संविधान सभेची स्थापना करण्यात आली आणि या सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर संविधान तयार करण्यासाठी मुख्य जबाबदारी होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची. म्हणूनच त्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताचे संविधान शिल्पकार असे संबोधले जाते. संविधान तयार करत असताना जवळपास जसं आपल्याला सरांनी सांगितलं की दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा एवढा कालावधी चाल लागला आणि त्या दरम्यानमध्ये सतत चर्चा, सुधारणा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.